आपण जेव्हा बाहेर जेवायला जातो ना, तेव्हा हमखास आपण भाजीबरोबर रोटी, नान किंवा पराठे असं काहीतरी घेत असतो. आपण चपाती वगैरे असं घेत नाही, कारण आपण ते घरी रोजच खात असतो. पण तुम्हाला माहिती का, हे आपण रोज खाऊ शकत नाही, कारण ते आपल्या तब्येतीसाठी चांगलं नाहीये, कारण ह्यामध्ये मैदा वापरला जातो आणि तुम्हाला तर माहितीच आहे मैदा शरीरासाठी अजिबात चांगला नाहीये. पण आज आपण जी nanrecipe पाहणार आहोत ना, ती एकदम हेल्दी आहे. अगदी तुम्ही रोज सुद्धा खाऊ शकता आणि बनवायलाही तितकीच सोपी. तर नान बनवण्यासाठी आपल्याला घ्यायचंय गव्हाचं पीठ. त्यामध्ये बिलकुल आपल्याला मैदा घालायचा नाही, त्यात घालायचं चवीनुसार मीठ, चिमूटभर साखर, 2 चमचे तेल आणि 2 चमचे दही. व्यवस्थित मिक्स करून आपल्याला नेहमीसारखं पीठ मळून घ्यायचंय आणि 10 मिनिटं आपल्याला हे मुरत ठेवायचं. त्यानंतर फुलक्याच्या आकाराचा गोळा घेऊन हलकासा लाटून एका साईडला तुम्हाला कोथिंबीर लावून घ्यायची आणि दुसऱ्या साईडला थोडंसं तेल आणि सुकं पीठ लावून घ्यायचं आणि पराठ्यासारखं याचं तोंड बंद करून घ्यायचंय. हलकासं सुकं पीठ घालून लाटून घ्यायचं आहे आणि तव्यावरती दोन्ही बाजूनी तेल, तूप, बटर लावून मस्त असं भाजून घ्यायचं आहे. आणि याला तुम्ही रोटी, पराठा, नान काहीही म्हणू शकता. बनवायला तर एकदम सिंपल आहे आणि हेल्दी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा.